आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत उपवासासाठी खास आणि खूपच टेस्टी उपवासाचे चीज बॉल्स. बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून मेल्ट होणारे चीजी बॉल्स, उपवासात खाण्यासाठी एकदम परफेक्ट स्नॅक. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, कमी साहित्य लागते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी आहे. तुम्ही हे चीज बॉल्स कढईमध्ये तळा किंवा एअर फ्रायमध्ये बनवा. उपवासाला काहीतरी वेगळं खायचंय तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता इथे मी साहित्य दिलेलं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर त्याच्यानंतर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपण याची पेस्ट बनवून घेऊयात. तर यामध्ये मी बघा 3 ते 4 तिखट हिरव्या मिरच्या आहेत, आल्याचे तुकडे आणि एक छोटा चमचा जिरे घेऊन मिक्सरमधून वाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हे 2 उकडलेले बटाटे साल काढून मॅश करून घेतलेले आहेत. तुम्ही हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता. आता यामध्ये आपण ही हिरवी मिरचीची पेस्ट घालतोय. छोट्या मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचे प्रमाण कमी ठेवा. यामध्ये आता उपवास आहे त्यामुळे सैंधव मीठ घाला. अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स सुद्धा घालते, यामुळे हलकासा तिखटपणा येतो, चव चांगली येते. हिरवी मिरची पेस्टमध्ये तुम्ही जर जिरे वापरणार नसाल तर इथे तुम्ही आता जिरा पावडर देखील घालू शकता. आता याचे आपल्याला बॉल्स बनवायचे आहेत, तर बाइंडिंगसाठी इथे आपण वापरणार आहोत उपवासाची भाजणी. तुम्हाला गरज वाटेल तेवढी भाजणी यामध्ये घाला. मला इथे 0.75 कप भाजणी लागलेली होती. आता या भाजणीच्या ऐवजी ना जर तुमच्याकडे साबुदाणे असेल तर ते तुम्ही मिक्सरमधून फिरवून त्याची पावडर करून घेऊ शकता. तसेच जर वरई असेल तर त्याची पावडर करा. शिंगाडा पीठ किंवा राजगिऱ्याचे पीठ सुद्धा चालू शकते. उपवासाला जे पीठ चालतं ते तुम्ही यामध्ये बाइंडिंगसाठी वापरा. यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही आणि एक घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच आपण याचे बॉल्स तयार करायला घेऊयात. तर हाताला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. त्यातून मध्यम आकाराचे मिश्रण घेऊन हातावरच पसरवून घ्या आणि मधोमध एक चीज क्यूब ठेवा. मग आपल्याला याचा बॉल तयार करून घ्यायचा आहे, सील करून घ्यायचा आणि छान फिनिशिंग द्यायचं. त्यानंतर परत एकदा आपण या उपवासाच्या कोरड्या भाजणीमध्ये घोळवून घेतोय, जेणेकरून बाहेरून सुद्धा अगदी क्रिस्पी कोटिंग तयार होईल. मधोमध चीज क्यूब भरून असे सगळे बॉल मी एकदम तयार करून ठेवतीये. हातावरतीच लाडूसारखे वळून याला चांगले फिनिशिंग द्या, म्हणजे कुठेही क्रॅक वगैरे जाणार नाही, तळताना चीज बाहेर येणार नाही. आता हेच बॉल्स तुम्ही ना एअर फ्रायरमध्ये सुद्धा थोडंसं तेल ब्रश करून मध्यम हीटवरती शिजवून घेऊ शकता. आपण आज डीप फ्राय करतोय, त्यासाठी कढईमध्ये तेल चांगलं गरम केलंय आणि चांगल्या गरम तेलामध्येच हे बॉल्स सोडलेले आहेत. एका वेळेला जास्त बॉल्स सोडू नका, 4 ते 5 असे बॉल्स यामध्ये तुम्ही सोडू शकता, म्हणजे तेलाचं टेम्परेचर अगदी व्यवस्थित सेट होईल. हे बॉल्स आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती फ्राय करायचे असतात. लो फ्लेमवरती तेल जास्त शोषून घेतील आणि मऊ राहतील. जर तुम्हाला क्रिस्पी बॉल्स हवे असतील तर तुम्ही हे मीडियम टू हाय फ्लेमवरती तळून घ्या.
बॉल्स तेलामध्ये सोडल्या सोडल्या याला चमचा किंवा झारा लावू नका. 1-2 मिनिटं सेट होऊ द्या आणि त्यानंतरच याला अल्टीपल्टी करून एक सतत हलवत राहावा, म्हणजे सगळीकडून व्यवस्थित क्रिस्पी आणि ब्राऊन कलरवरती येतील. आणि जेव्हा तुम्हाला वाटेल की सगळ्या बाजूनी क्रिस्पी आणि कडक झालेले आहेत तेव्हा एका ब्राऊन पेपर किंवा टिश्यू पेपरवरती काढून घ्या. 2 बॅचमध्ये हे सगळे बॉल्स मी तळून घेतलेले आहेत. थंडगार दह्याबरोबर सर्व्ह करू शकता. हे चीज बॉल्स गरम असतानाच खावेत, कारण आतलं जे चीज आहे ते एकदम मेल्ट झालेलं असतं आणि त्यामुळे खूपच चविष्ट लागतात. बॉल्स तेलामध्ये तळताना फुटू नयेत यासाठी मिश्रण घट्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवले खूपच सोपे, कुरकुरीत आणि चीजी असे उपवासाचे चीज बॉल्स. ही रेसिपी तुम्ही नवरात्री, एकादशी, mahashivratri किंवा कोणत्याही उपवासासाठी नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात परत अशाच वेगवेगळ्या सोप्या आणि चविष्ट रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.